काही दिवसापूर्वीच Naygao तालुक्यातील घुंगराळा येथे शाळेच्या नावाखाली जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर बॉम्बे डान्ससारखा प्रकार पाहायला मिळाला. घुंगराळा येथे दरवर्षी श्री म्हाळसांकत ही यात्रा भरते, तर या चार दिवस चालणाऱ्या या यात्रेत सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात येते. यासाठी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानाचा वापर करण्यात येतो. यंदाही ग्रामपंचायतीने शाळेकडे रीतसर या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी परवानगी मागितली होती, परंतु नऊ डिसेंबरच्या रात्री सांस्कृतिक कार्यक्रमात हिंदी चित्रपटातील अश्लील गाण्यावर हातवारे करून डान्स करण्यात आले. या शाळेच्या मैदानावर अशा प्रकारे बॉम्बे डान्ससारखे आयोजन करणे हे चुकीचे असल्याचा आरोप निवेदनाद्वारे समता परिषदेच्या वतीने करण्यात आला होता. याबाबत पत्रकार बांधवांनी मुख्याधिकारी मिनल करनवाल यांना बॉम्बे डान्स प्रकरणी संबंधितावर कारवाई कधी होणार असा प्रश्न केला होता. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी बॉम्बे डान्स प्रकरणी चौकशी करून मुख्याध्यापक, ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर योग्य ती कारवाई होईल अशी प्रतिक्रिया यावेळी माध्यमांशी बोलताना दिली.
अ, माझ्याकडे घुंगराळ्याच्या शाळेची तक्रार प्राप्त झालेली आहे, व्हिडिओसुद्धा आलेले आहे. आपण संबंधित हेडमास्टरला, सरपंचांना, ग्रामसेवकांना एक शोकॉज बजावले आहेत. त्यांनी सुरुवातीचं उत्तर देखील आम्हाला हे कळवलं आहे की त्यांच्याकडून जे सांस्कृतिक कार्यक्रम होता त्याच्यासाठी परवानगी गेल्या होत्या, पण मग नंतर जे काय दोन तीन डान्सेस वेगळेप्रमाणे झाले असेल जशी तक्रारी सांगतायत, तर त्याच्याबद्दल संबंधित ग्रामसेवक, सरपंच आणि हेडमास्टरच्या विरोधात कार्यवाही करण्यात येईल. त्यांच्या सुरुवातीचं उत्तर आलेलं आहे, पण मग नंतर आता पुढची कार्यवाही होईल त्यांच्या विरोधात. अ, माहिती जी परवानगी दिलेली आहे लिखित अ, कागदावरती सांस्कृतिक कार्यक्रमची दिलेली आहे. आमचे जे जिल्हा परिषदचे शाळेचे ग्राउंड्स असतात ते ठिकाणी ठिकाणी बाकी कार्यक्रमासाठी सुद्धा वापरले जातात. अ, फक्त एक जे अँगल नवीन आलेलं आहे जे तुम्ही सांगतायत मला की तिथे बॉम्बे डान्स झाला, त्याची आपण तपासणी करत आहोत.